वज्रेश्वरी महोत्सव सुरू आता. इथे पर्सेस आणि आहेत. नमस्कार मॅडम. नमस्कार.
हां सर, बोल.
वा, हे काय ज्यूटमध्ये आहे ना सगळं?
हो.
वा, सुंदर कलेक्शन आहे तुमच्याकडे, खरंच छान आहे. हे काय रेंजमध्ये ते सगळे बॅग्स आणि?
अं, सर, बॅकपॅक आहेत साडेसहाशे, सहाशे, साडेचारशे, हे साडेचारशे, हे साडेसहाशे.
अच्छा, म्हणजे चांगले इकॉनॉमिक ह्याचं आहे, चांगले आहेत म्हणजे. वा, खरंच
हे सगळे लेदर प्रोडक्ट आहेत.
प्युअर लेदरमध्ये असे.
Pure लेदरमध्ये.
हे कसं काय हे?
हे हॉर्स लेदरचे आहे आणि हे बाकीचे सगळे लेडीज, हे जेंट्स होईल, हे जेंट्स आहेत.
हां, ही लेडी लेडीज हे आहे ना अशा? अच्छा, सुंदर वाटतंय एकदम.
हा, आणि हे बघा, प्युअर कलानिकेतन प्रिंट, ही साडेसहाशेची.
हे कितीला? साडेसहाशेला. वा, सुंदर आहे, खरंच छान कलेक्शन आहे. आणि हे मोठे हे
हे मोठे अं, साडेतीनशे, साडेसहाशे, साडेपाचशे, साडेसहाशे, साडेपाचशे, साडेचार, सहाशे.
साडेचारशे, साडेसहाशे, बरोबर. वा. आणि एरवी कोणाला पाहिजे असेल तर कुठे मिळतील हे?
लेदर मग ऑनलाईन मी पाठवते.
ऑनलाईन पण तुमचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर किंवा काय आहे असा?
ऑनलाईन हे काय आहे ना.
अच्छा, हे तुमचे नंबर आहेत ना?
हम्म.
कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही याच्यावर कॉन्टॅक्ट केलं की ऑनलाईन पाठवता तुम्ही, कुरिअर कराल तुम्ही.
तर हा, ऑनलाईन पाठवते, कुरिअर करते.
Thank you madam, धन्यवाद. विविध कपड्यांचे आहेत, ज्वेलरी आहेत, कुर्तीज आहेत. इंदापूर पुणेमधून आलेले आहेत. वा, हे काय रेंजमध्ये आहे? हे काय रेंज कितीला आहे?
हे सर चारशे रुपये.
ट्रे, ट्रे सारखा ना ट्रे.
हा, ट्रे हा मोठा आहे.
वा, हे कुठून आला तुम्ही?
पालघर.
पालघर, पालघरच्या आहात. Okay okay. हे कसं काय ट्रे हा मोठा?
हा सहाशे.
सहाशेला. लाकडी आहे ना, पूर्ण लाकडी आहे.
हो, पूर्ण बांबूच.
वा, बांबूचे आहेत, बरोबर. पेन होल्डर्स हे सगळे, हे हे सगळे लाकडी आहे, बांबूचे कानातले.
हो, कानातलं बांबूच.
वा, भरपूर व्हरायटी आहे वेगळे वेगळे. आणि हे कॉन्टॅक्ट नंबर तुमचे? हा हा आहे ना कॉन्टॅक्ट नंबर. धन्यवाद मॅडम, धन्यवाद. नमस्कार. अलिबाग, रायगड. वा, सुंदर कलेक्शन. हे कसं आहे, कशातून बनतं? तांब्यातून?
कॉपर.
कॉपरचं आहे सगळं टोटल. वा, सुंदर कलेक्शन आहे.
हँडमेड आहे.
हँडमेड आहे सगळे. छान आहे. कुंकवाचे करंडे कसे आहे?
साडेतीनशे साडेचारशे वगैरे आहे.
वा, मस्त आहे, खरंच छान. टोटल कॉपर आहे. आणि हे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत ना इकडे समोर. Thank you साहेब, धन्यवाद. आणि बन्स, मधाचे सगळे प्रोडक्ट्स आहे मध. नमस्कार नमस्कार नमस्कार. हे कुठून आले तुम्ही एक्झॅक्टली?
आम्ही लातूरमधलो, लातूर.
अच्छा, ओके.
आपल्याकडे पाच व्हरायटीमध्ये मध आहे.
हां,
लिंबाचा आहे, तुळशीचा आहे, जांभळाचा आहे, <clears throat> ओव्याचा आहे.
अरे वा. पण हे कसं काय रेंज असतं म्हणजे?
एक किलो सातशे तीस रुपये पासून हजार रुपये किलोपर्यंत आहे.
ओके,
त्यात अर्धा किलो पण आहे, तीनशे ग्राम पण आहे.
अच्छा. आणि हे पॅकिंग छान केलेलं आहे एकदम.
वेगवेगळ्या रेट तुम्हाला.
पॅकिंग अट्रॅक्टिव्ह एवढं आहे ना की कोणी.
नॅचरल पॅकिंग आहे आणि आपला नॅचरल मध आहे. मधमाशी पालन आहे आपलं.
बरोबर.
पेट आहेत मधमाशी.
अच्छा, हे तुमचं स्वतःचं हे आहे.
प्युअर मध जो असतो तो असेल प्युअर टॅक्स आहे, त्याची तार वगैरे बनते प्युअर मधाची.
अच्छा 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 अच्छा.
प्युअर मधाची कशी तार बनते, त्याचा तार बनत नाही.
हां, हे चिकटून, बरोबर बरोबर बरोबर.
नंतर पाहिजे असेल तर कॉन्टॅक्ट नंबर पण आहे.
हा कॉन्टॅक्ट नंबर आहे म्हणजे मुंबईमध्ये.
एक किलोला फ्री डिलिव्हरी आहे मुंबईमध्ये. फ्री डिलिव्हरी भेटून जाईल.
अच्छा, ओके ओके. आणि काय ड्रायफ्रूट काय?
हां, तर मधामध्ये दहा प्रकारचे ड्रायफ्रुट्स ॲड केले आहेत आपण.
अरे वा.
काजू, बदाम वगैरे सगळं आहे. हेल्दी आहे इम्युनिटीसाठी.
हे कसं, हे कितीला?
हे सिक्स हंड्रेडला आहे, पाचशे ग्राम.
अरे वा, खरंच सुंदर, पौष्टिक आहे, एकदम पौष्टिक आहे.
एक चमचा रोज खाऊ शकतो आपण. टेस्ट पण खूप चांगली आहे, एकदम पौष्टिक आहे, जबरदस्त. नंतर ही बी बी पोलन्स पण आहेत.
Thank you साहेब.
हे फुलातले परागकण आहेत, डायबिटीससाठी एकदम बेस्ट आहे.
अच्छा, ओके. हे कितीला?
दोनशे पन्नासला सत्तर ग्राम आहे, दोन महिने जाईल.
अच्छा, ओके ओके ओके. चालेल, म्हणजे काय पाहिजे असेल तर तुम्हाला या कॉन्टॅक्ट.
तुम्ही जर फोन करा, एक किलोला फ्री डिलिव्हरी आहे मुंबईमध्ये.
फ्री डिलिव्हरी मुंबईमध्ये कुठेही.
कुठे.
धन्यवाद साहेब, धन्यवाद. वा, पंग बचत गट यांनी बनवलेलं आहे. सुंदर मूर्ती आहेत. संपर्क नंबर आहे. कोल्हापुरी चपला आहेत या इकडे. नमस्कार.
हे काय रेंजमध्ये असतात या चपला? या या चपला असं
ही चप्पल तेराशे रुपये.
तेराशे रुपये.
वाचतेले.
ते आवाज करो आवाज येतो तो ॲक्च्युअल कोल्हापूरची असते ती.
हो, आवाज कुरकुर करते.
<laughs> अच्छा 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 अच्छा.
असे कुरकुर वाजते.
वा. आणि लहान मुलांचे सो भरपूर कलेक्शन आहे तुमच्याकडे.
हे लहान मुलांचे आहे, हे प्युअर लेदर, प्युअर चमडं, स्वतः घरी कारखाना आमच्या.
अच्छा अच्छा. हे कोल्हा कोल्हापूरवरून तुम्ही आलात, करवीर.
हो, कोल्हापूर.
अच्छा, व्हेरी नाईस, खरंच छान. आणि कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला तुमचा?
शहाण्णव झिरो चार सहाशे नव्वद आठशे सत्तेचाळीस, प्रवीण चव्हाण म्हणून येतो.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद. हे रेडीमेड तुमचं हे आहे, पावडर आहे?
हा हो, पावडर.
अच्छा, हे कसं कितीला आहे ते?
हे शंभर ग्रॅम ऐंशी रुपयाला आहे.
शंभर ग्राम ऐंशी रुपये.
हा, ह्यामध्ये जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी कप चहा होतात.
अच्छा, ओके.
चार कप चहासाठी फक्त एक चमचा पावडर टाकायची.
अच्छा अच्छा
वेगळी तुमची पावडर किंवा मसाला टाकायची काही गरज नाही. हे अडीचशे ग्रॅम आहे, एकशे सत्तर रुपये.
अच्छा, ओके. आणि हे तुमचे नंबर आहेत ना?
हा, पित्त वगैरे कसलाही त्रास होत नाही.
कुठे सातारा? साताऱ्याच आहे.
सात
आणि मुंबईला कोणाला हवे असेल तर तुम्ही कुरिअर नाही करता तुम्ही?
कुरिअर न देतो आणि उमेद मार्टवरती पण अवेलेबल आहे आपला प्रॉडक्ट.
अरे वा, खरंच छान.
मुख्यमंत्री साहेबांनी पण आपला चहा घेतलाय नायगावला आले.
अरे वा, <laughs> मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. वा, व्हेरी नाईस.
हो हो, आणि साहेबांनी प्रतिक्रिया पण दिलेली आहे बघा.
हा ताई, चहा खूप छान आहे. वा, <laughs>
नायगावला आले होते.
thank you thank you madam, धन्यवाद धन्यवाद. नमस्कार नमस्कार. अच्छा, तुम्ही कुठून आलाय? नरसोबाची वाडी.
आम्ही नरसोबाच्या वाडीतून आले सर.
अरे वा, दत्तगुरूंचं.
पेढे बासुंदी, दत्तगुरु.
वा वा वा. हे कसं काय आहे, कितीला आहे?
पेढे पेढे हे दीडशे रुपये पाव आहेत.
अच्छा
बासुंदी आहे.
अच्छा, इथून घेऊन आला तुम्ही?
हो, तिकडून बनवून घेऊन आले.
अच्छा, हे कितीला आहे पॅकेट?
हे दोनशे रुपयाला अर्धा किलो आहे, शंभर रुपये पाव.
अच्छा, पण हे किती राहतं असं फ्रीजमध्ये?
हे दीड महिने राहते सर.
डी फ्रीजमध्ये ठेवलं की.
फ्रीजर, डीप फ्रीजला.
बरोबर बरोबर. आणि हे कसली मिठाई आहे?
ही हे कर्दंड आहे, ड्रायफ्रुट्स बर्फी सर.
अच्छा, हे किती कसं काय?
हां, हे पूर्ण सगळे ड्रायफ्रुट्स आहेत.
अच्छा, आणि कितीला?
खजूर. हे दीडशे रुपये पाव आहे.
अच्छा, आणि हे?
हं. आणि हे कवटाच्या बर्फीपासून बनवलेली कवट बर्फी आहे.
अच्छा, कवट बर्फी.
हा, कवटाच्या गर काढून बनवलेली बर्फी आहे.
ओके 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 okay. हे आपल्या तिकडचे वाडीतलं स्पेशालिटी कोल्हापूरचं, बरोबर.
तिकडचे स्पेशालिटी आमची वाडीची.
वा. आणि हे तुमचे कॉन्टॅक्ट नंबर आहे ना?
हा, हे कॉन्टॅक्ट नंबर.
शिरोळ. वा, बरं वाटलं. <laughs> धन्यवाद मॅडम, धन्यवाद. असे भरपूर विविध स्टॉल्स आहेत इथे. हा पूर्ण परिसर आहे. हा इथे एक मेन स्टेज केलेला आहे. वज्रेश्वरी महोत्सव. नमस्कार. अरे वा, हे डोर दाराला लावतो आपण ते.
हो.
वा, कसं आहे, कितीला आहे रेंजमध्ये असं आहे?
चारशे रुपयाला, सातशे रुपयाला, तीनशे रुपयाला,
अच्छा, ओके.
आठशे रुपयाला.
अरे वा, हे सुंदर गणपती बाप्पा. वा, आणि वॉशेबल आहेत ना, धुवू शकता तुम्ही, धुवू शकता.
हो हो.
वा, खरंच सुंदर आहे.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. वा, खरंच छान आहे. आणि हे टेबल टेबलवर जो आपण ठेवतो ते.
हे टाका.
छान कलेक्शन आहे, खरंच छान आहे. वा सुंदर. जय जय रघुवीर समर्थ. वा, हे कितीला?
हे पंधराशे.
पंधराशेला. हे हाताने सगळं तुम्ही केलेलं आहे?
हो, हाताने.
वा सुंदर. आणि हे तुमचा संपर्क नंबर कोणाला पाहिजे असेल, घ्यायचं विकत घ्यायचं असेल तर कार्ड?
आहे ना, नंबर देते.
हां.
Nine two seven zero one five double zero nine one.
आणि कुठे मुंबईत असतं तुमचं?
हां, मुंबईत शहाडला शहाडला वरपगावमध्ये.
मुंबईत. अच्छा अच्छा, शहाडला आहे तुमचं. आणि नाव काय आपलं?
हां, रंजना भोरुडे.
धन्यवाद मॅडम, धन्यवाद धन्यवाद. हा, तुमचा व्हॉट्सअप नंबर काय?
Eight zero one zero nine double four one four seven.
Okay, धन्यवाद साहेब, धन्यवाद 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 मॅडम. तुम्ही या नंबरवर असं ऑर्डर करू शकता. धन्यवाद धन्यवाद. वा, हे काय वेगळंच युनिक आहे काहीतरी. बॅग्स कसले आहेत पण हे कसले, काय मटेरियल आहे?
हाताने बनवलेले. मॅक्रोनचा धागा.
अच्छा अच्छा अच्छा, मॅक्रोनचा. आणि हे काय रेंजमध्ये असतात हे बॅग्स?
हे दोनशे पासून सुरुवात आहे, आठशे पर्यंत.
अच्छा, आठशेपर्यंत जातात. ओके, नाही सुंदर आहे, वेगळंच युनिक आहे काहीतरी, खरंच छान आहे.
अम, गावदेवी मैदान कोणीही सांगेल तुला.
आणि हे कुठे एक्झॅक्टली तुमचं हे हे आणि अ, कुठे ॲक्च्युली?
स्वर्णिका क्रिएशन. भिवंडी.
अच्छा, भिवंडीला आहे. म्हणजे कोणाला हवे असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.
हो हो, मिळेल तुम्हाला, जसं हवं तसं ब- बनवून मिळेल.
बरोबर. वा सुंदर. Thank you madam, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.